हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे. तर व्हिडिओची सुरुवात संध्याकाळपासूनच केलेली आहे. स्वयंपाकाची तयारी सात साडेसात वाजलेले आहे आता. तर स्वयंपाक करत आहे मी. हे बघा, याची ढेमस्याची भाजी पातळ बनवणार आहे. चपात्या असे बारीक बारीक चिरून घेतले मी ढेमसं. लसूण आणि मोहरीचा तडका दिलेला आहे. आता भाजी बनवते. दिवसभर व्हिडिओ बनवायला काही जमलं नाही, कारण मोबाईल पकडायला कोणी नसतं घरामध्ये. तर स्टँड वगैरे काही नाही अजून आमच्याकडे. दोघी मुली शाळेत जातात, तर मग व्हिडिओचा असा फोन पकडायला कोणी नसतं, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडी अडचण येते. तर हे बघा, लसूण टाकला आहे मी आता. हे बघा, थोडे शेंगदाणे घेतले मी याच्यात आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, ते दळून घेते. थोडं शेंगदाणे, हिरवी मिरची पाणी टाकून असं दळून घेतलंय, त्या याच्यामध्ये टाकूया आपण. असं टाकून हे आता थोडंसं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. होऊ द्यायचं, परतवून घ्यायचं चांगलं. मिक्सरचं भांडं आहे तो. आता या वाटण पूर्ण परतवून झाल्यानंतर असं पाणी टाकलंय आपण त्याच्यात, चांगलं शिजू द्यायचं. तर हे बघा, असे ढेमसं असतात. तर याला तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे ढेमसं म्हणतात. याची भाजी केली आपण पातळ, कोरडी पण करतात पण पातळ पण छान लागते. पातळच केली आपण आता. चला चपात्या बनवून घेऊ आपण आता. भाजीला पण उकळी आली आपले, भाजी पण उकळते. इकडे तवा ताव चांगला तापू दिलाय, चपात्या बनवते. संध्याकाळचा स्वयंपाक लवकर जेवण करायला लागतं मुलींना, शाळेतून येतात तर मग लवकर जेवतात आठ साडेआठला. हे बघा, आपला स्वयंपाक झालाय आता. ही सकाळची भाजी गरम केली मी आता, तव्यावरच चपात्या बनवल्या तर. आणि ही भाजी पण झाली आपली.
आता स्वयंपाक झालाय आपला आणि संध्याकाळचे साधारण आठ वाजले आता रात्रीचे. दिवसभरापासून मगाशी म्हटल्याप्रमाणे जसं क व्हिडिओ बनवण्यासाठी मोबाईल पकडायला कोणी नसतं, स्टँड वगैरे काही घेतलेलं नाही अजून त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडासा प्रॉब्लेम येतो. गाडीवर जरी गेलं तरी मोबाईल पकडायला पाठीमागून कोणीतरी पाहिजे असतं. तर मग मुली शाळेत गेल्यावर इकडनं मोबाईल पकडू शकतात, पण मग तिकडनं येताना कोणी नसतं, मग त्याच्यामुळे व्हिडिओचा प्रॉब्लेम येतो. आणि दिवसभर पण तोच प्रॉब्लेम आहे, फोन पकडायला कोणी नसतं. त्याच्यामुळे सध्या तरी छोटे छोटे व्हिडिओ येतील आपले, तर सगळ्यांनी समजून घ्या आणि सपोर्ट करा. तर भेटू मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय बाय. सगळ्यांनी सपोर्ट करा नवीन चॅनलला आणि सांभाळून घ्या.